शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अभिनव ठाकरे तुमचं स्वागत करतो गावरान शेती या यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
पहिले आपण पलाटी चिमट्याच्या सहाय्याने उपटत होतो आणि आता आधुनिक शेतीमध्ये डायरेक्ट ट्रॅक्टर अशा प्रकारे तुमची पलाटी उपटून फेकते बाहेर. जसं की तुम्ही पाहू शकता, हे आपलं वावर आहे, आमच्या वावरातली पलाटी हे बा, हे पूर्ण असं उपटून फेकले जाते. काही काही झाडं राहतात, 85 ते 90% झाडं उपटून फेकले जाते ट्रॅक्टरच्या सहाय्याने. आता हे उपटलेले झाडं जमा करून त्याचा ढीग मारून त्याला पेटून द्यायचंच काम आहे आता फक्त. चला तुम्हाला जवळून दाखवतो कशा प्रकारे पलाट्या उपसतो ते. जसे की तुम्हा सर्व शेतकऱ्यांना माहित आहे, नांगरतानी वखरतानी मस्त बगळे येतात. हे नांगरतानी जेव्हा किडे निघते ना, त्या किड्यासाठी हे दृश्य पाहण्यासाठी खूप मजा येते. हे पहा किती मोठा पसारा, एवढा मोठा ढीग लागला इथं पलाट्याचा आपल्या. पुन्हा ट्रॅक्टर रिव्हर्स मध्ये गेला, मधातनी काही झाडं सुटली तर पुन्हा एकदा त्याच्यावरून हात फिरून घेते. ड्रायव्हर लय खतरनाक आहे, गणेश भाऊ बुटले, माळेगाव. थर्ड लो मध्ये जबरदस्त प्रकारे बघा बघा पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे ते. ट्रेनिंग खूप घेतलेली आहे. 5 स्टार ड्रायव्हर असो की कोणताही ड्रायव्हर असो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पलाट्या लवकर उपटते पहिले त्यानं, पण हे तुरीचे तास ठेवते, कारण हे जे राहिलेले तुरीचे तास आहे, आता तुम्ही पाहा लागले, हे तुरीचे तास जर असेल तुमच्या वावरात असे तर यासाठी नंतर थोड्या वेळानं संपूर्ण वावर झाल्यावर याच्यावर पुन्हा हात फिरवल्या जाते. तुरीचे तासानंतर लेट करते येणं. आणि याची किंमत आहे एकरी 1000 रुपये. 3 फुटाचा अंतर असन जर दोन पलाटीतनी 3 फुटाचा पट्या जर असन तर 1000 रुपये घेते आणि 4 फुटाचा असन तर 700 रुपये एकर, असं एकर प्रमाणे याचा भाव आहे असं पलाट्या पाट्यासाठी. पण आपल्याला परवडते शेतकऱ्याले. आधुनिक शेती चालू झाली आता, जसं की तुम्ही पाहत आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहिलं की आपण पलाट्यासाठी फास मारली होती पलाटा काढायची. पलाट्या काढल्यानंतर याच्यावर रोटारेटर मारून पाहिलं, पण रोटारेटर काय लागलं नाही बरोबर रोटारेटर, त्याच्यामुळं आता पंजी मारत आहोत आता आपण. हे बघा अशा प्रकारे पंजी मारत आहोत आपल्या वावरातनी. त्याच्यानंतर पुन्हा आपण रोटारेटर मारणार आहोत.
तर अशा प्रकारे पणजी होते. तर आता आपण पाहू डायरेक्ट रोटारेटर. मागच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं की पणजी चालू होती आपल्या वावरातनी, शेतातनी. जसं की तुम्ही पाहू शकता आता रोटारेटर चालू आहे आपल्या वावरातनी. आता याच्यानंतर आपण तीळ पेरायला येऊ डायरेक्ट. आपण आता वरच्या डबरातनी आहो, 1.5 एकर वावर पाहा लागले तुम्ही आता आमचं. आपण वरच्या डबरातनी आहो. आता रोटारेटर चालू आहे खालच्या डबरात. चला आपण थोडंसं पाहूया एक मुंडन. घागरा पाहू शकता तुम्ही किती आहे. तर थोडी शिटिंग हुकली, शिटिंग करत आहे आता. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारचं रोटारेटर असते. हे जे आहे हे पणजी मारलेलं आहे आणि हे बा हे जे आहे रान हे आपण रोटारेटर केलेलं आहे. आता पाहू आपण डायरेक्ट तीळ पेरणी. आता वावरात आपल्या पाण्याचा पॉईंट झाला आणि पॉईंट झाल्यानंतर डायरेक्ट मग तीळ पेरणी पाहू आपण.
ती पण चालते, ती पण चालते, ती पण चालते.
वीज थैथय नाचते, ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो.
काळ्या मातीत मातीत ती पण चालते.
तिफन चालते, तिफन चालते.
सदाशिव करीतो नंदी बैलाच्या जोडीला, संग पार्वती चाले ओटी बांधून पोटाला.
सरीवर सरी
बस एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर ग्रुपवर व्हॉट्सअपच्या शेअर करा. धन्यवाद. तुमचा दिवस सुखाचा असो.
फुल जीवाला पडते, वाट राखूची पाहते.
राखूची.